छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य दिव्य असं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीचं उद्घाटन Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, अतुल नागटिळक, राजेश उबाळे, श्याम धुरी, संस्थेचे संस्थापक सुशील सरवदे, संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, उत्सव अध्यक्ष साक्षांत मनसोडे, दत्ता कांबळे, ऋषिकेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन सुरुवात करण्यात आली. यंदा प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं वंचितांचे मूकनायक हा देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी राजाभाऊ सरवदे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
नगरीचे राजे छत्रपती शाहू महाराज यांची आज 151वी जयंती सोलापूर शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ही जयंती साजरी करण्यात येत आहे. या शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये करवीर नगरीमध्ये मागासवर्गीय असतील, बहुजन समाज असतील, लिंगायत समाज, मुस्लिम समाज या सर्वांसाठी वसतिगृहाच्या माध्यमातून कार्य करून प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची भूमिका शाहू महाराजांनी त्या काळात घेतली. आणि शाहू महाराजांनी 1906 साली जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात दिलं. बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत केली आणि म्हणून बाबासाहेब शाहू महाराजांना तीन पैकी एक गुरु मानतात. एक तथागत भगवान गौतम बुद्ध, दुसरे महात्मा ज्योतिराव फुले आणि तिसरे छत्रपती शाहू महाराज हे बाबासाहेबांचे तीन गुरु आहेत. या गुरुचरणी आदर व्यक्त करण्यासाठी मानगाव परिषदेमध्येच बाबासाहेबांनी सांगितले की शाहू महाराजांची जयंती सणासारखं उत्सवासारखा साजरा करा. म्हणून आज बौद्ध बांधव हा उत्सव आनंदाने मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारतामध्ये साजरा करतात.
यावेळी प्रशिक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.